काय करतोय? चला दीदीला उशीर व्हायला लागलाय. हा
गुलाब पण ही इकडची गुलाबाची जी फुलं आहे ती का ती एक नंबर आहे.
हा
अवघड आपलं हे करा बरं का.
शिव हे बाब्या,
केळी सुद्धा लावली त्यांनी.
अगं गावरान किडी आहे ती, सगळे गावरानच आहे, सगळं गावरान बी. आपण सुद्धा काय करायचं, गावरान बीच आणायचं. बघ इथं काय मिती आहे वाटतं.
आणि याला आहे शेणखत, शेणखतावर आहे हे.
हा शेणखतावर आहे.
शेणखतावर आहे, शेणखत टाकतो ना.
बापरे शिव, हे बाब्या कुठं आलो मला आपण? हा गावात आलोय.
वा वा.
तर मित्रांनो बघा, एवढ्याच गुंठ्यात मस्तपैकी भाजीपाला केलाय. काय म्हणजे टेन्शनच नाही, बाहेर भाजीला जायचं, सगळं गावरानच केलेलं आहे. औ चला चला घरात. मग कधी बांधायचं आपलं असलं?
चला आताच जाऊन बांधकाम काढू.
हा का तुझ्या आईच्या आणि बापाच्या दोन दोन किडण्या आण.
अहो माझ्या आई बापाच्या किडण्या ऐकायच्या गरज नाही त्या, तुम्ही आहेत केवढं मोठं.
बघा आम्ही यांच्या घरी आलेलो आहे. मस्तपैकी बाग बेग झाली.
स्वामी समर्थ.
पाणी पाणी कशाला आणलंय?
पेला.
पाणी प्यायला तुम्हाला थोडस घ्या.
पाणी पिलो की. हे चिव काय करते ग बाय? चला उरका, आपल्याला दीदीला आणायला जायचं अकरा वाजता शाळा आहे, आहे का नाही?
हम्म.
मावशी मस्त बांधलं बरं का घर, गार्डन बिर्डन.
होय,
तुमच्यासारखं तर आम्ही बी करतो भाजीपाला.
करा करा, चांगलं व्यवस्थित करा.
आपलं बे तीन तीन गुंठा आहे, एका गुंठ्यात भाजीपाला.
हा हा,
बाहेर न आणतच नसाल काय?
नाही इथंच घेतो सगळं भाजीलाच घरीच सगळं गावरान केलेलं आहे भाजीचं.
हे सगळं गावरान केलंय काय? हम्म.
शेण खतावर आहे सगळं.
शेण खतावर,
मग आपलं बी तसंच करायचं. थोडा किती खाय शेणखत म्हणजे टायली भेटते की.
शेणखत कुठं आणता?
शेणखत आम्ही काय करतो गावाकडून आणतो.
शेणखत इकित नाही ती काय येड. आता आपल्या शेजारी बघत नाही का तू, टायलीच्या टायली इकतेत की. एक टायली मागितली तर देणार की आपल्याला.
अहो आमची तर पंचवीस तीस गाय आहेत त्या गावाकडे. घरी घरी गेले का नाही मग गाडीत दोन तीन हे आणायचे पिशव्या, इरेच्या पिशव्या खताच्या.
होय. हम्म, लय भारी पण केलंय, मस्त केलंय. चिवाळा उरका कोणची हे का
झाड बाग ओरिजिनल झाड असतं सगळं.
ही पिंपळनेरहून आणले ते झाड बघा ही.
ओरिजिनलच वाटते ते, प्लास्टिकचीत काय?
नकली. हा.
हा बघा की आपण
अरे बापरे, खरंच की. हा.
तुम्ही लक्ष्मीच्या टायमाला शूटिंग घ्या आमची.
आप ही भारी आहे की.
लक्ष्मीचं लय भारी करतो आम्ही सजावट.
तेव्हा इकडे एक दोन झाड आहे ती ओरिजिनल वाटतं ते.
पुण्याला होतो तेव्हा आम्ही तिथं शूटिंगवाली यायची.
शिवा हो, घोडा बघ, घोडा कसा ठेवलाय त्यांनी. हे बघ <laughs> घोडा आहे.
हा मैत्रीण जाऊन घ्यावा.
<coughs> आपल्याला घेऊ अशी झाड प्रगती भारी.
सोळाशे रुपयाला घेतलेत बघा हे दोन्ही.
एक का दोन? दोन सोळाशे आहेत का? अरे वा मस्त आहेत की.
हा मग काय करू तुम्हाला सांगू असलं त्यांना आणायला मग
चालतंय की. आताच नाही आमचं घर झाल्यावर पत्र्याच्या घरात कुठे ठेवता?
घर झाल्यावरच की. <laughs>
तर मित्रांनो कुस्त्या चालू आहे त्या. इकडे पैलवान लोक आणि इकडे चालू आहे बघा.
शेवटचे पंचवीस सेकंद.
अठरा बारा लालचे अठरा वाळेकर विरुद्ध.
आज कुस्ती आहे त्या टेंभुर्णी शहरात. तर मावशींच्या घरी आलो होतो काल. मावशी रात्री आल्या होत्या आपल्या घरी हळदी कुंकाला. आता तुम्ही बघितलं बंगल्याचं सगळं झाडं वगैरे कशी लावले ते. आमचा बी प्लॅन तीच आहे, मस्तपैकी झाडं वगैरे लावायची.
गुलाब. <laughs>
गुलाब दिला आहे त्यांच्या, त्यांनी बागामध्ये लावलंय त्यांच्या गार्डनमध्ये झाडं.
हा, आता घरी गेल्यावर परी ही गुलाब वाटत नाही मला ठेवण मग.
तर बघा गुलाब कसं आहे, <laughs> परीच लावते बघा कसं.
<laughs>
होय.
हा ओके.
लय आवड आहे तिला गुलाबाची.
तर हे बघा लुटनमध्ये ह्यांनी काय ठेवलंय, मेहंदी कोण ठेवलाय.
हा
आपल्याला काय काय भेटलं आहे लुटनमध्ये, लुटण्यामध्ये, तर आपण दात्याचा व्हिडिओ पूर्ण धावणार आहे.
बघा, हे वटी बी भरली त्याने.
हा <laughs> मोठे बी भरले.
आता कशी घेऊ वटी?
ती खाली ठेवू की खाली ठेवू की?
<laughs>
हा तिथं असं. ओके.
हे असं आहे. पिल्लू बसलं आपलं बघत मोबाईलच.
हम्म ओके. चला आता आपल्याला लय उशीर व्हायला लागला बघा. घड्याळात बघा किती वाजल्यात. परीचा टाइम झालाय पंधरा मिनिटं. काय बाळा?
ही ही ही
कॅरी बॅग
नाही.
बघितली
हा हा हे आहेत, हा हे महाराष्ट्र पोलीस आहेत. मला सांगायचं विसरलो.
ही इकडे अजून त्याचे कुलूप आहे ती.
हा ह्यांनी पोलीस खात्यात होते. तर भेटायला रात्री आपल्या घरी आले होते, म्हणलं चला आपण पण जाऊया.
चौतीस वर्ष सेवा करून आम्ही सेवा निवृत्त.
हम्म हे असं मस्तपैकी त्यांनी घर बांधलंय. बाहेर पण असं मस्तपैकी त्यांच्याकडून थोडासा अनुभव विकत घेतला. <laughs> त्यांना म्हणलं कसं म्हणजे करू काय, किती बजेट लागतंय काय, असं म्हणजे मस्तपैकी केलंय त्यांनी. हा इकडं बोर वगैरे सगळा मारलाय एकदम पटांगण फ्रेश मध्ये.
हे झाड
पाठीमाग बघितलं तुम्ही कुस्त्याचा असल्यामुळे आवाज येत नाहीये. तिकडे कुस्त्याचं हे आहे आणि इकडे बघा रोड हायवे शेजारीच आहे बघा. बघा ही समोर एक अपार्टमेंट आहे. इथं दोन तीनच घर आहेत. तिकडे एक आहे फॅमिली, एक अपार्टमेंट आणि तसं एक राहतात सर. असं मस्तपैकी स्पेस वगैरे.
यातली फुलाची झाडं
ही झाडं लावल्यात. अजून इकडं आहे बघा, ही बाग दावायचीच राहिली. <laughs> या बघा इकडं असं केलंय भरपूर असं. आता ह्यांचाच आपल्याला आदर्श घ्यायचा आणि करायचंय आपल्याला. तर मला तर लय आवड आहे असलं करायची. तर चला आता.
कशाचे झाड सांगा बरं, नाही कळतात ना झाड तुम्हाला?
हो काय हे मसाले पान हो
पारिजात जास्वंदी
हा हा दावली की दावली की.
काही, हो काही, हो काही.
मसाला पान.
हा हो काही हे मसाला पान खायचं.
होय होय, पान खायचं खातेत काही?
हा हा खायचं. हो मग खायचं पान आहे आपलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हो काही वेल आहे खायच्या पानाचा.
हम्म
अयो, अजून फुलं दिली,
हे एक झाड आहे गुलाबाचे,
बस बस, फुलं भरपूर झाली.
लय झाली फुलं.
फ्रीज मध्ये ठेवायचं आता.
आणि रोज लावायचं.
हा
हे नारळाचं
कढीपत्ता,
हम्म
हो काही श्वासच आहे.
सुपारी.
हो काही पण एक झाड.
कोणचं?
हो काही नवीन नवीन.
हा ही ना, हो, ही छान दिसते अहो, सगळ्यापेक्षा भारी वाटते ही.
हा हा
<laughs> तर अशी बाग केली आपण बी अशीच करणार, एकदम गार्डन.
बाग.
ही पुढच्या तोंडाला शोची झाड पुढच्या तोंडाला असतात.
हम्म. हम्म.
लायटिंग बसवली ती पाच हजाराचं लाइटिंग आहे ती.
सद्गुरू ते
कुठलं?
सद्गुरूच तो ती
ते झूम कर ओमचा.
जय सद्गुरू.
आई. हा, जय सद्गुरू आणि आईचा आशीर्वाद.
जय सद्गुरू पाच हजाराचं.
हो, लाइटिंग आहे त्याच्यात.
अच्छा, संध्याकाळी दिसतंय का ते?
हा, इकडं आईचा आशीर्वाद आहे.
हो, संध्याकाळी लय भारी दिसते.
हा, इकडं आई बाबांची पुण्य आहे.
हा, ती लाइटिंग मध्येच आहे.
आईला पाच हजार. होय,
हा, ती बी लाइटिंग, ही पण लाइटिंग मध्ये सगळं केलं.
डिजिटल केलंय म्हणायचं.
हा.
ओके ओके ओके, मस्त. कोण आहे ही? पप्पा आहे का नाही? तर आता आलो आम्ही, कुठं आलो? बाजार करायला आलो, भाजी मंडईला आलोय. गाडी काय ग? काय गाडी आहे ना? कशी गाडी? तर आता परीचा शाळेचा टाइम झालाय. तिथं लय वेळ झाला बसलो जरा, बांगला बंगला बघितला, मस्त वाटलं जरा. तिथं आपल्या शेजारी टेंभुर्णीमध्ये कुस्त्याचं चालू होतं, त्यामुळे बोलायला येत नव्हता, आवाज येत. हा मम्मी घेती भाजी ना, मम्मी घेती भाजी मला मेथीची भाजी घ्या. हा दोन पेंडे घे. आणि इथं शेजारी मॉल आहे मित्रांनो, तुम्हाला मॉल दाऊ का? मॉल बघायचा आहे का? चो काय घेतलं? टमाटर घेतलं काय? हा ठेव ठेव घे. <laughs> इकडे तू, इकडे इकडे. काय काय टमाटर घेतलं होतं तू? हा टमाटर घेतलं होतं. झालं का उरका?
किती झालं बा? कांदा एक किलो, मिरची
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे भाजी मंडईमध्ये. अगो बाय, काय ग बाय? आयो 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 आयो, त्या का त्या कसं करतय? आला का? आला का? आला का बाबू? अरे पडशील, अरे पडशील. त्योक त्योक त्योक. कुठं चालला? कुठं चालला तू? ते बा मार गोल राऊंड. शिव्या काय करतोय? चला दीदीला उशीर व्हायला लागलाय. आ दीदीला उशीर व्हायला बाळा. आचा आचा आयो किती?
दोनशे तीस द्या, दोनशे तीस.